मित्रांनो नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. निपुण महाराष्ट्र अंतर्गत आपल्याला एक ॲप डाउनलोड करून त्यामध्ये शिक्षक व मुख्याध्यापक यांची नोंदणी करून शाळेतील सर्व विद्यार्थ्यांच्या पालकांचे मोबाईल क्रमांक आपल्याला या ॲपमध्ये अद्ययावत करायचे आहे. तर चला मित्रांनो, आपण ॲप डाउनलोड कशा प्रकारे करायचे व शिक्षकाची नोंदणी, मुख्याध्यापक नोंदणी व पालकांच्या मोबाईल क्रमांक कशा प्रकारे अद्ययावत करायचे हे आपण बघूया. सर्वप्रथम आपल्याला प्ले स्टोअरमध्ये जाऊन nipun Maharashtra app अशा प्रकारे या ठिकाणी टाईप करून आपल्याला हा ॲप डाउनलोड करायचा आहे. बघा मित्रांनो, अशा प्रकारे या ठिकाणी nipun Maharashtra app लिहिलेला असेल, त्याला आपल्याला क्लिक करायचं आहे, इन्स्टॉल करायचं आहे आणि ओपन करायचं आहे. यानंतर मित्रांनो अशा प्रकारचा पेज येईल. या ठिकाणी पुढे या बटनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. यानंतर अशा प्रकारचा पेज येईल, त्यामध्ये आपल्याला प्रोफाईल निवडायची आहे. यामध्ये बघा मित्रांनो, मुख्याध्यापक, शिक्षक, पालक व पर्यवेक्षक अशा प्रकारच्या प्रोफाईल आहेत, परंतु यामध्ये मुख्याध्यापक, पालक या प्रोफाईल अजूनपर्यंत सुरू झालेल्या नाही. तसेच पर्यवेक्षक ही प्रोफाईल आपल्यासाठी नसून त्यामुळे आपल्याला शिक्षक या प्रोफाईलवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे आपल्याला आपला रजिस्टर्ड मोबाईल नंबर इथे टाकायचा आहे. त्यानंतर नियम व अटी मान्य असून या रकान्यावर क्लिक करायचं आणि OTP पाठवा यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्या मोबाईलवर OTP येईल आणि तो OTP या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे. OTP टाकल्यानंतर आपल्याला OTP तपासा या बटनवर क्लिक करायचं आहे. बघा, क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा पेज येईल. यामध्ये बघा आपलं नाव, आपली सरळ ID, आपले पद आणि मोबाईल नंबर अशा प्रकारची माहिती आपल्याला दिसेल. यानंतर बघा, पालकांचे फोन क्रमांक अद्ययावत करा अशा प्रकारे लिहिलेला आहे, त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर पालकांची माहिती भरा अशा प्रकारचं पेज येईल. इथे आपल्याला शाळा निवडा यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्या शाळेचं नाव येईल आणि त्यावर क्लिक करायचं आणि शोधा या बटनवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे आपल्या शाळेतील संपूर्ण वर्गाची माहिती येईल. यामध्ये माध्यम, इयत्ता, तुकडी, एकूण विद्यार्थी, झालेल्या नोंदी व मोबाईल नसलेले पालक अशा प्रकारचे रकाने आहेत. आपल्याला शाळेतील सर्व वर्गातील सर्व विद्यार्थ्यांच्या पालकांच्या मोबाईल नंबर अद्ययावत करायचे आहे. आता आपल्याला ज्या वर्गातील विद्यार्थ्यांच्या पालकांचे मोबाईल नंबर अद्ययावत करायचे आहेत त्या वर्गावर आपल्याला क्लिक करायचं आहे. बघा मित्रांनो, मी आता पहिला वर्ग यावर क्लिक केलेला आहे. बघा या ठिकाणी आपल्याला वर्ग पहिलीच्या सर्व विद्यार्थ्यांचे नाव, त्यांच्या वडिलांचे नाव व आईचे नाव या ठिकाणी आपल्याला दिसेल. ज्या विद्यार्थ्यांच्या आईचे किंवा वडिलांचे मोबाईल क्रमांक असेल ते आपल्याला इथं टाकायचे आहे.
आणि त्यानंतर आपल्याला जतन करा अशा प्रकारची बटन आहे, यावर आपल्याला क्लिक करायचे आहे. बघा, मी या ठिकाणी मोबाईल नंबर टाकलेला आहे आणि जतन केल्यानंतर अशा प्रकारचा आपल्याला पेज होईल आणि जतन झालेलं आहे अशा प्रकारचं या ठिकाणी एक मेसेज येईल. ज्या पालकांकडे मोबाईल नंबर नाही त्यांच्यासाठी एक रकाना आहे बघा, पालकांकडे मोबाईल फोन नाही, या रकान्यात आपण क्लिक करायचं आहे आणि जतन करायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला वर्गातील सर्व विद्यार्थ्यांचे मोबाईल, पालकांचे मोबाईल क्रमांक आपल्याला अद्ययावत करायचे आहे. अशा प्रकारे मित्रांनो पालकांचे मोबाईल क्रमांक अद्ययावत केल्यानंतर आपल्याला इथे दिसेल बघा, एकूण विद्यार्थी नोंदणी झालेले आणि मोबाईल नसलेले अशा प्रकारचा आपल्याला या ठिकाणी दिसेल. त्या बघा हिरव्या रंगामध्ये आपल्याला ही पट्टी दिसत आहे, म्हणजे संपूर्ण माहिती भरून झालेली आहे. मित्रांनो, एखाद्या विद्यार्थ्यांच्या पालकांचा मोबाईल क्रमांक जर चुकला असेल तर ती दुरुस्त करण्याची सुद्धा सुविधा या ठिकाणी दिलेली आहे. आपण पालकांची माहिती भरा या पेजवर यायचं आहे आणि ज्या वर्गातील विद्यार्थ्यांच्या पालकांचे मोबाईल नंबर दुरुस्त करायचे आहे त्या वर्गावर आपल्याला क्लिक करून आपल्याला अशा प्रकारचा पेज येईल आणि त्या ठिकाणी दुरुस्त करायचं आहे त्या ठिकाणी आपल्याला करता येईल. बघा मित्रांनो, मी आता एका विद्यार्थिनीचा मोबाईल नंबर चुकलेला होता, ते आता मी दुरुस्त करतो. बघा या ठिकाणी मधुश्री पुराम या विद्यार्थिनीचा मोबाईल क्रमांक मी टाकलेला होता, तो चुकीचा होता. आता बघा मित्रांनो, मी नवीन मोबाईल क्रमांक या ठिकाणी टाकत आहे आणि अशा प्रकारे आपल्याला काही दुरुस्त करायचे असल्यास, मोबाईल नंबर दुरुस्त करायचा असल्यास आपल्याला या ठिकाणी दुरुस्ती करता येते. तर बघा मित्रांनो, मी या जतन करा यावर क्लिक केलं आणि या ठिकाणी बघा मेसेज येतो, आपली माहिती यशस्वीरित्या जतन केली आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला विद्यार्थ्यांच्या पालकांचे मोबाईल क्रमांक अद्ययावत करायचे आहे. पालकांच्या मोबाईल क्रमांक अद्ययावत झाल्यानंतर आपल्याला बघा या पेजवर आपल्याला माहिती मिळेल कोणत्या वर्गातील किती विद्यार्थ्यांच्या नोंदी झाल्या व मोबाईल नसलेले पालक याची माहिती या आपल्या चार्टवर आपल्याला मिळेल. मित्रांनो, एखाद्या वर्गाची माहिती 100% भरून झाल्यास या ठिकाणी बघा रकाना हा हिरवा झालेला असतो. अशा प्रकारे मित्रांनो nipun Maharashtra या ॲपमध्ये शाळेतील सर्व वर्गातील सर्व विद्यार्थ्यांचे पालकांचे मोबाईल क्रमांक आपल्याला अद्ययावत करायचे आहे.
मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.